कोल्हापुरातील प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट CB कोरे रेंदाळकर यांनी आपल्या शेतात ऊस पीक घेतलंय. त्यातून रेंदाळमधील शेतात 51 पेरांचा आणि सुमारे 4 किलो 500 ग्रॅम वजनाचा एक ऊस असं जोमदार पीक घेतलंय. यापूर्वी 2020 मध्ये कोरे यांनी ऊसाचं एकरी 113 टन उत्पादन घेतलं होतं. तर यंदा कोरे यांच्या शेतात उगवलेला भला मोठा ऊस पाहण्यासाठी अन्य शेतकऱ्यांची गर्दी होतीये.
कोल्हापुरातील वकील CB कोरे यांची रेंदाळमध्ये शेती आहे. यावर्षी त्यांच्या शेतातील ऊसाची जोमानं वाढ झाली आहे. तब्बल 51 पेरांचा आणि 4.5 किलो वजनाचा एक ऊस कोरे यांच्या शेतात पाहायला मिळतोय. शेताची उभी आडवी नांगरण, शेणखत, थोडंफार रासायनिक खत आणि जीवामृत वापरून तसंच पाण्याचं योग्य नियोजन करून ऊस पिकाची जोपासना केली. त्यामुळं यंदा ॲडव्होकेट कोरे यांच्या शेतात तब्बल 51 पेरांचा ऊस उत्पादित झालाय. त्याचं श्रेय कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याला जातं असं ॲडव्होकेट कोरे यांनी सांगितलं. तसंच आष्ट्यातील शेतीतज्ज्ञ सुरेश कोळी यांनी सुद्धा मार्गदर्शन केल्याचं ॲडव्होकेट कोरे म्हणाले. देशी गायींचं पालन पोषण करून मिळालेल्या गोमूत्र आणि शेणखतामुळं ऊसाचं विक्रमी उत्पादन झाल्याचं कोरे यांचं म्हणणं आहे. यापूर्वी 2020मध्ये ॲडव्होकेट CB कोरे यांच्या शेतात एकरी 113 टन ऊसाचं उत्पादन झालं होतं. ऊसाच्या बरोबरीनं ते आपल्या शेतामध्ये जोंधळा, काटेभेंडी, पसऱ्या शेंगा यासह कडधान्य आणि पालेभाज्यांचं उत्पादन करतात. ॲडव्होकेट CB कोरे यांच्या शेतातील ऊस पाहण्यासाठी अन्य शेतकरी सुद्धा गर्दी करत आहेत.